नमस्कार, आज आपण कार्डशीट पासून घड्याळाचा आकार तयार करणार आहे. आता साहित्य फेविकॉल, ही पट्टी आणि स्केच पेन. आता सुरुवातीला बघा, आपण सोप्या पद्धतीने घड्याळाचा आकार तयार करणार आहे. हो काय, असा गोल बरणीचं टोपण घेतल्यानंतर बरोबर असं मध्यभागी ठेवायचं, बरोबर असा गोल आकार आहे, गोल आकार करायचा. अशा पद्धतीने गोल आकार केल्यानंतर आपण पट्टीच्या साहाय्याने बरोबर असे खालून रेषा ओढायची, बरोबर असे रेषा ओढायची, हो का. आणि इथून बरोबर रेषा आखल्यानंतर त्याच्या बाजूला मी बरोबर रेषा आखायची, हो का, ह्या अशा पद्धतीने. आणि या बी साईडला बरोबर त्या आकारात रेषा ओढायची, हो का. आणि ह्याही बाजूने तशाच पद्धतीने रेषा बरोबर आखायची. अशा पद्धतीने आकार केल्यानंतर आपण बरोबर घड्याळाचे काटे आता आकडे तयार करायचे. बरोबर पट्टीच्या साहाय्याने बरोबर असं आखून घ्यायचं अगोदर, बरोबर असं बरोबर मध्यभागी आखून घ्यायचं. अशा पद्धतीने बरोबर घड्याळाचा आकार आपण तयार करणार आहे. बघा, बरोबर असं आखून घेतलं. आता ह्या आकाराला बरोबर इथं 12, 1, इथं 2, 3, इथं 4 आणि इथं 5, 6, इथं 7, 8, इथं 9, 10 आणि ही 11. बरोबर असं टिक टिक करत जायचं. बरोबर आकार आपण कार्डशीट पासून घड्याळाचा आकार तयार केला. बघा, अशा पद्धतीने बरोबर तयार केलं. असा बरोबर आकार तयार झाल्यानंतर अशा कागदी एक पेपर घ्यायचा आणि बरोबर असं कट करायचा भाग, बरोबर भाग कट करायचा, इकडलाही आणि हाही. आता बरोबर आकार तयार केल्यानंतर हो का, हे अशा बरोबर तयार केल्यानंतर हा तास काटा बरोबर मध्यभागी ठेवायचा, बरोबर बरोबर अशा पद्धतीने हा तास काटा बरोबर असा चिटकवायचा. हा मिनिट आणि हा सेकंद बरोबर अशा पद्धतीने तयार करायचं. हो का, बरोबर असं आपण तयार केले. हे अगदी सोप्या पद्धतीने आपण घड्याळाचा आकार असा तयार केला, बरोबर असा तयार केला. हो का, अशा पद्धतीने सोप्या आणि साध्या पद्धतीने घड्याळाचा आकार आपण तयार करू.